ज्या ज्या महिलांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्ज केले होते त्या महिलांचे काही अर्ज रिजेक्ट होत आहेत, काही मंजूर झालेले आहेत. ज्या महिलांचे अर्ज मंजूर झालेले आहेत त्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होणं अपेक्षित होतं. बऱ्याच महिलांचे पैसे बँक खात्यामध्ये जमा झालेले आहेत, परंतु काही महिला अशा आहेत की त्यांना मंजुरीचा मेसेज येऊन देखील त्यांच्या बँक खात्यामध्ये हे पैसे जमा झालेले नाहीत. तर अशा महिलांसाठी, ज्या महिलांचे पैसे अर्ज मंजूर होऊनही बँक खात्यात जमा झालेले नाही, तर त्यांनी त्यासाठी काय करावं या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत, जेणेकरून तुम्हाला देखील लाडकी बहीण योजनेचे जे तीन हजार रुपये आहेत ते तुमच्या बँक खात्यामध्ये जमा होतील. यासाठी तुम्हाला तुमच्या बँक शाखेमध्ये एक N P C I form जमा करावा लागणार आहे. तर तो फॉर्म कसा असणार आहे, त्यामध्ये कोणती माहिती भरायची आहे, फॉर्म डाउनलोड कसा करायचा, या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. ठिकाणी तुम्ही बघू शकता की अशा प्रकारचा हा अर्ज आहे, तीन पानाचा हा अर्ज आहे. या ठिकाणी तुम्हाला फक्त शेवटचं जे पान आहे अर्जाचं तेच या ठिकाणी बँकेत सादर करायचं आहे. वरती जे दोन पेजेस आहेत तर त्यामध्ये N P C I Aadhaar seeding process संदर्भातील सविस्तर माहिती दिलेली आहे, ते वाचून घ्या. आणि प्रिंट करताना फक्त जे तीन नंबरचं पेज आहे म्हणजेच हे पेज या ठिकाणी तुम्हाला प्रिंट करायचं आहे. तर या अर्जामध्ये जो एन पी सी आयचा जो अर्ज आहे तर यामध्ये कोणकोणत्या प्रकारची माहिती सादर करायची आहे, तर the branch manager म्हणजे ब्रँच ब्रँचचं नाव या ठिकाणी टाकायचं आहे, बँकेचं नाव टाकायचं आहे, त्यानंतर अकाउंट नंबर टाकायचा आहे आणि ज्याच्या नावे खाते क्रमांक आहे तर त्याचं नाव या ठिकाणी नेम या रेषेच्या पुढे टाकायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी डेट टाका, त्याचप्रमाणे या ठिकाणी अजून अकाउंट नंबर टाका. पे आणखीन थोडं खाली आलं तर या ठिकाणी option for receiving option for receiving D B T benefits म्हणजे म्हणजे कोणत्या लाभासाठी तुम्हाला हा अर्ज सादर करायचा आहे. तर या ठिकाणी पहिला जो पर्याय आहे I wish to seed my account to, इथं अकाउंट नंबर टाका, with N P C I mapper to enable more to receive direct benefit transfer म्हणजेच D B T including L P G subsidy from Government of India in my above account. I understand that if, तर हा जो पर्याय आहे या पर्यायाला तुम्हाला टिक करायची आहे पेनाने. त्यानंतर अजून थोडं खाली आलं तर या ठिकाणी तुम्हाला सिग्नेचर करायचे आहेत किंवा सिग्नेचर जमत नसेल तर या ठिकाणी तुम्हाला थंब इम्प्रेस करायचं आहे. त्याप्रमाणे त्याचप्रमाणे तुम्हाला तुमचं नाव या ठिकाणी लिहायचं आहे, मोबाईल नंबर लिहायचा आहे, ईमेल I D लिहायचा आहे आणि त्याचप्रमाणे या अर्जासोबत एक आधार कार्डची झेरॉक्ससुद्धा तुम्हाला जोडायची आहे आणि बँक पासबुकची झेरॉक्ससुद्धा या ठिकाणी तुम्हाला आवश्यक असणार आहे. तर ही सर्व माहिती भरल्यानंतर या ठिकाणी अजून एक तुम्हाला सही करायची आहे. या ठिकाणी बघू शकता signature thumbs impression of customer या ठिकाणी एक सही करून द्या. सही नसेल तर तुमचा अंगठा प्रेस या ठिकाणी करायचा आहे. तर हा जो फॉर्म आहे सगळ्यात महत्त्वाचा म्हणजे हा तुम्हाला अर्ज ब्राउझरमध्ये टाईप करा, Digital D G N P C I असा कीवर्ड टाईप करा. त्यानंतर अशा प्रकारची लिंक येईल, या लिंकवरती तुम्हाला टच करायचा आहे.